जिल्ह्यातील सहा मतदारसंघामध्ये काल मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. या सहा मतदारसंघामध्ये किती मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. सर्वप्रथम बीड जिल्ह्यातील पहिला मतदारसंघ येत आहे तो म्हणजे गेवराई. गेवराई मतदारसंघामध्ये 2,70,628 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. तर त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे माजलगाव. माजलगाव मतदारसंघामध्ये 2,36,940 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. तर त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे बीड. बीड मतदारसंघामध्ये 2,24,047 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. तर त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे आष्टी. आष्टी मतदारसंघामध्ये 2,55,770 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. तर त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे केज. केज मतदारसंघामध्ये 2,69,450 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे परळी. परळी मतदारसंघामध्ये 2,43,425 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. अशा सहा मतदान केंद्रावर 15,00,220 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. जिल्ह्यात एकूण 22,27,844 इतके एकूण मतदान आहे. त्यापैकी 15,00,228 इतके मतदान झालेले आहे. या सहाही मतदारसंघामध्ये कोण विजय होणार आहे हे आता आपल्याला येत्या 23 तारखेला कळणार आहे. परंतु तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.